नमस्कार, माझे नाव साईन केवजी सातपुते, राहणार जनाठेपाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. 12वीचा रिझल्ट लागला. नंतरला मी पोलीस भरतीची पुस्तकं घेतली आणि त्याचा अभ्यास सुरू केला. 1-2 महिना घरीच अभ्यास केला. नंतरला मला असं वाटलं की घरी अभ्यास माझ्याने होणार नाही. 2 महिन्यानंतर मग मी दुसऱ्यांकडनं ऐकलं की आपल्या साईटलाच निलेशजी सांबरे यांची अकॅडमी आहे जिजाऊ म्हणून. मग तिथे मी तिथे गेली बाबाला घेऊन. नंतरला मी अरविंद सरांशी जाऊन भेटली, ॲडमिशन करून घेतलं आणि प्रॅक्टिस सुरू ठेवली. 8 वाजेपर्यंत ग्राउंड संपायचा. नंतरला 9 ते 12 नंतर आमचं लेक्चर असायचं. लेक्चर संपल्यानंतर मी तिथेच 5 वाजेपर्यंत स्टडी करायची. नंतरला मग मला 5 वाजता बाबा घरी घ्यायला यायचा. घरी आल्यावर मी थोडीशी घरची कामं आवरायची आणि नंतरला अभ्यासाला बसून 12-1 वाजेपर्यंत रात्री अभ्यास करायची. 1-1.5 वर्ष मी असंच केलं. नंतरला फॉर्म सुटले. नंतरला मी रायगडमध्ये फॉर्म टाकला. पहिला ग्राउंड झाला, नंतरला लेखी झाली, नंतरला माझा रिझल्ट लागला. तेव्हा तो वेळ खूप अलगच होता. जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा घरचे सगळे आनंदात होते की माझा नंबर लागला आणि ही माझी पहिलीच भरती होती आणि त्याच्यात मी पास झाली. आणि मी आज तुमच्यासमोर साईन केवजी सातपुते महाराष्ट्र पोलीस म्हणून तुमच्यासमोर उभे आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक निलेशजी भगवान सांबरे यांचे मी आभार मानते की त्यांच्यामुळे मी आज पोलीस झाले.